swami म्हणतात, शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते. नामानेच अंतरंगात प्रवेश करून मन स्थिर बनते. नामाने काळजी वाटणे नाहीसे होते. मग तळमळही आपोआप जाते. विचारांवर लक्ष ठेवा, त्याचे शब्द होतात. शब्दांवर लक्ष ठेवा, त्या कृतीत उतरतात. कृतीवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात. सबबींवर लक्ष ठेवा, त्यातून चारित्र्य घडतात. चारित्र्यावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडवतात. मी आहे ना तुझ्या पाठीशी. swamisamarth.